सरपंच काय बंद गाव फिरतं का गड्या? रामभाऊ दुसरा पर्याय सांगा बरं मला कोणता आहे. हा तुम्ही म्हणता गाव फिरता का? अरे गाव फिरल्याची दिशीन काय हेलं सांगा तुम्ही. कुकडे अशीन कोण्या डबरा डुबरात बसेल तर पा लागणार नाही का? मसाले जात कशी डबरा डुबऱ्यात बसते बा, डुक्करन म्हैस सारखीच. हा? तुम्ही म्हणता बा तुमचं फिरणं जीवार आलं मला वाटून राहिलं. सरपंच फिरणं जिवाऱ्याची गोट नाही आहे. हा मी काय सांगतो त्याचा कान उडून आहे का तुम्ही? हो याची खबर एका जणाकडे असू शकते, शिवल्याकडे, त्याला सारच माहीत असते. हो तर काय जरी जरी बोटं घालत राहते ना तो. हे गोष्ट बरोबर आहे म्हणा, शिवल्याला माहीतच असते म्हणा, खबरात असतच त्याच्याजवळ. हा सरपंच रे शिवल्या दोन चार होळल्यात मारतो साया गेले. हा मग हेलो नेलं त्यानं, कुकडे नेलं तर चालतो, त्यालाच माहीत आहे ना. सांगतो त्याच्या बोकांडीवर बसतो मी. काय तर बरं त्याले कसा काय करते तो. हा साला पण इथं जोडतो सायाले.
अरे बा कोणाले मारता काय हं? माहीत ना ठाऊक बाबा मारतोय लागे. आपल्या जण काही होत नाही लागलं असतं, पण मारणं सोपी आहे. ह काही बी बोलत राहायचं ह्या बुड्याचं नाही काय.
रामभाऊ हे काय फुसफुट काढलं तुम्ही ना म्हणता घेणार देणं हा शिवल्याचं. आता आपल्या जो काय काय काऊन मारसान तुम्ही आणि काऊन म्हणसान त्याला? हं? तुम्ही पाहिलं का डोळ्यानं शिवल्यानं काही केलं म्हणून? हा पाहिलं ना देखणं ना काही ना काही. हा? पण तुम्ही राजा अशा माणसं आहे की बस ताच
झोड्याला काय आले कोणाला माहीत पाहिजे रे? आता हाणतो सायाले, त्यानंच नेला नेला तो मग हेल्या मागे लागाल त्यानं. हेला हेला असतो करे आमच्या माग मागच तर फिर येतो. हा नक्की त्याचाच कांड केलं, त्यानंच केलं शिन कांड. आराम करा ना तो माझ्यावर तो आहे तो हं, गंद्या खाणीचा.
ते हाणता कोणाले काय करता, नुसतं हाणणं हाणणं सुचते. हेलं पाय ना आलं जीवात, हातपाय दुखून राहिले असतील ना. हा? गावात पाय नाही काही नाही, याचं त्याचं नाव घेणं, कोणाचं नाव घेणं का सोपी असते का? हा उठलं सुटलं की शिवल्या, उठलं सुटलं की शिवल्या.
तुम्ही बाबा तुम्हाला काय करणार आहे, आपल्याला काही घेणे देणे नाही. हा, आपण येतो तुमच्या मागं मागं लागलं असतं. का बा सरपंच काय आहे कसं म्हणणं आहे तुमचं?
पण गड्या त्याच्याशिवाय मेळ येत नाही सांगतो. पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊन बी हेलं वापस नाही येत. पण शिवल्या जर कांडला की नाही आणि त्याच्याकडून जर आपण बोलून घेतलं त्याला माहीतच असेल शंभर टक्के तुला सांगतो. हो त्याला कांडा लागते फक्त आता. हो कारण की तो बीबा आहे ना गावातला. सगळ्या चालणं लवकर सरपंच, माझ्या हात पायचं असे सय सय करून राहिले. मा ह्याला गेला वीस हजार नुकसान झालं माय. हं कमाई डुबली एक तर. हा ह्याला गेल्यामुळे हं, एक तर तुही म्हैस लावणं होती ना आता. काय गेली की माय हजार रुपये त्याला पहिले झोडू मग पाहू काय तर. हा चालतो.
कोणाला झोडता बा हो, कोणा कोणाला झोडता? हा? उठले सुटले की मारझोड, उठले सुटले की मारझोड, कितीक मारता लोकाईले? हा त्यानं जर नाही करेल असलं ना तर फालतू आपल्या भोवती घरावर गोटे येते नाही घेणार त्यानं. त्याची बायको एक तर कपडे घालते कडे हो, तुम्हाला काहीच माहीत नाही तिचा खेळ काय आहे तो.
ऐकू लय बोध आहे, मी काही नालायक आहे ते, तिला काहीच अक्कल नाही. हो अंगारची ते धावून मला काय माहित आहे गोट बापा मागे झालते ना ते मानाता ना जरासा तिला असा धक्का लावलता काळी म्हणजे गोटाच फेकून मारायला तिनं. हो काळी घेऊन मागा लागते ते थोडी बामण आहे.
चला पहिले शिवल्या कुठे येतो पाहू, चला लवकर शिवल्याचा पिक्चर काढून घेऊ पहिले. चला बुडी बा, हा पहिले शिवल्या हन्ना आता आपल्याला पकडल्या जाईन रे. हा मामा एखादा फोनही नाही करून राहिला आणि मी मगापासून फोन लावून राहिलो, फोनही उचलून राहिला दलिंदर. कसा असेल तर असो बा हा मामा, काय लेखाचा मी काही बिना बुडा मळकत आहे लेखाचा. हा फोन लावून पाहतो बा एकदा एकदा त्याले काय म्हणते काय नाही आता. हा याला खबर द्यायला लागेल. हे लोक कावले म्हणून गावातले कावर कावर करून राहिले, इकडे तिकडे सारा थांबून राहिले, रिपोर्ट द्यायला गेले, इकला की नाही बाजूने ह्याला पाहा लागेल याले. हा मामाले. हॅलो मामा, अरे काय राजा तुम्ही फोन कोण नाही उचलून राहिले, कुकडे आहे तुम्ही? बाबा हे हेलं एकेची फसाडा एकेची गडबड चालू आहे ना, काय फोन करू मी तुम्हाला? तुमचा हिस्सा तुमच्या घरी येऊन जाईन बापा. एवढा काय फोन करू राहिलो तुम्ही शिवलाल भाऊ राजा? हा गड्या सदा सदा काय राजा सदा नेहमी फोन करणं चांगली गोष्ट नाही आहे. सौदा चालू आहे एक तर इकडे, हा एक तर बेपारी भेटून नाही राहिला, माझा डोकं चालू नाही राहिलं अटी. हे मी तुमच्या कामाची गोष्ट सांगायला फोन केला आणि तुम्हाला, आणि तुम्ही म्हणून राहिले फोन काल केला, सदा सदा फोन लावून राहिले. अरे हे गावातले पिसाटले रे, सारं गाव फिरून राहिले, हेला कुकडे गेला हेला कुकडे गेला. आता पोलीस स्टेशनला बी जाणार ते कंप्लेंट देतो म्हणतात. हो खबर द्या रे, फोन केला म्या, फोन तर उचलत जा कधी कधी, अर्जंट होत असते ना कधी कधी. इकडे पोलीस स्टेशन नेऊन राहिलं ना, या हिल्यान सारं गोत्यात आणलं, मला कोणी घेवायला नाही. अरे हा कसा बा शिवाय दुसरा कोणी घेवायला नाही बाजारात द्यायले. काय करू आता, देऊ काय सोडून तसाच मोकळा फालतू. ह्या हेला चोऱ्याला पुरला नाही, आणायला पुरला नाही, डोकसुदुखी झाली माई. काय सांगता राजा शिवलाल भाऊ, माई मला माहीत आहे आता. घेवा लय याद न हो, तुम्ही व्यापारी चांगले थांबलत नाही तर काय. आता शिकायला पाहिजे दोन चार व्यापारी असं काम करणं असते आपल्याला इथं. चोरीचा माल कोणता व्यापारी घेते काय घेते, हा? झटकनी फटकनी काम झालं पाहिजे. चोरीच्या अगोदर सेटिंग लावून ठेवायची ना. आता तुमचं कसं आहे, भूक लागली की भाकर करता, मी जेवण करता. हा तसं कसं जमत नसते, भूक नसो पण शिदोरी असो, पहिले आपलं काम कसं टाईट पाहिजे. व्यापारी चांगले नाही थांबलत म्हणता, हा, थांबलो थांबलो थंडागार झालो मी. काय सांगा तुम्हाला आता, परेशान व्हायला मा काम सारं. हा कोणी म्हणते हजार रुपये, कोणी म्हणते दोन हजार, कोणी म्हणते तीन हजार रुपये. हा तिथं मा गाडा भा गाडी भाडं निघत नाही तेवढ्या. हा हेला आणायला लागले पाच हजार रुपये, तेवढे ते निघायला पाहिजेत. आणि एक तर तुमचाही बापा बटाई पाहिजे तुम्हाला, ते तुमचाही फोन दहा दहा खेप. मी जास्त काही आता टाइमपास करू नका, झटकन तो विकून टाका, जेवढे पैसे येतील तेवढे खिशात घाला. हो पोलीसवाले येऊन राहिले, लोकांच्या पोटात जाऊ द्या तो हेला. यानं कुठे जर दिसला की नाही बस तुमचाही पिशार आणि माही पिशार. हो माई साल्ट उडती ढुंगणाचे आणि तुमचीही उडती. हा बेकार आहे एक ते हेल पुरे खवळलेला गावात. हो बा इकेचा लयच प्रयत्न करू राहिलो, कोणी घेवायला नाही तर घेत नाही ना. आता चाललो मी बाजारात, आता तरी पाहायचं एखादा व्यापारी आणि त्याला देऊन टाकतो बाबा एखादा कसाही फसाई. काय करता आता, माझी इच्छा तर नाही कसा लिकायची, पण आता पर्याय नाही. हा लोकांच्या पोटात घातल्याशिवाय मिळ नाही. दिसला कुठे तर फालतू त्यानं जरा सांगितलं यानं जिंकला सोनेरी केसा व्हायला की बस मला चपके खाणार. त्यापेक्षा बरोबर करतो आता, तुम्ही म्हटलं तसंच करून टाकतो. ते काही करा तुम्ही कसाही का हो, फक्त पकडल्याने गेले पाहिजे एवढं ध्यानात ठेवा. पकडलं की बस तुमचे साल्ट उडतात आणि नाही उडतात. हो हो ठेवा बरं तुम्ही लवकर फोन ठेवा बरं, भनभन नका लावू. हो ऐकतो मी बरोबर काय करायचं आहे करतो मी. हा शिवलाल भाऊ ठेवा तुम्ही फोन, पहिलेच तर डोकं किरकिरी व्हायला माझ्या सारं.
हो, ठेवतो मी. हा बघा त्याला की नटी कोण पाहिला का काय माहित मला बोलताना. हा अजून घोर बाबा या गावात नव्हे लगे तोंड घाले लोक आहेत सुरगे आहेत ना नुसतं पाहत राहतात. चल बाबा येतो.
झाली चार पाच दिवस झाली इकल्याने जाऊन राहिली, लोड होऊन राहिली म्हैस. हा हिची एक तर किंमत कमी लागेन आता. काय करा वा, ढेप खाऊ घालून मेळ येऊन राहिला म्हशीचा. काय बिमार आहे काय माहितलं काजी. हो नाही सोकून राहिली नाही. हा तेजी तेजीच नाही मारून राहिली ना. कशी कशी तेज बाज म्हैस दिसली पाहिजे. पण ते काय झाली काय झालं काय माहिती गडबड जनली तर घोर झाला. अट्टे जार फार अंदर आहे अट्टी जाटके. हो मला असंच वाटून राहिलं. पण हे कोणाला ना कोणाले मस्त की माराच लागेल, कोणा कोणाला फसा लागेल एखादा आता पाखरू.
बेपारी बेपारी.
बोलो ना भाई, क्या म्हैस चाहिए क्या? म्हैस है ना अपने पास, तोल तोलार की म्हैस है, ले लो ना, अच्छी म्हैस है. दस लीटर दस लीटर दूध देती है एक टाइम में.
नाही पाहिजे ना बा बेपारी. हो तुम्ही घेता काय? तुम्ही घेता काय म्हैस? तुम्हाला देऊ का?
म्हैस क्या म्हैस नहीं चाहिए वो अपने को, बहुत है मेरे पास. देखो ना कितना म्हैसा पड़ा हुआ है. गिराई की नहीं बाजार में, मंदी हो गई बाजार. क्या करूँ? हाँ, इनको तो खाना पिलाना वो पूरा आंग पे आ रहा मेरे. हाँ, खींचे में के पैसे जा रहे हैं ना खिला खिला के. क्या करूँ? ये म्हैस भगाना का अच्छी बात है क्या? कितना खाती है, इतना पैसा जा रहा है मेरा.
ले लो ना सेठ, अपने पास भैंस भी है और हेला भी है, तुम्हारा अच्छा हो जाता फिर. हाँ दो इनकम होते हैं साइड बाय साइड.
वो अपने को पुरता नहीं ना वो, अपन तो हेले तो अपन अजीबात नहीं लेते. हाँ अपने को चलता ही नहीं वो. क्या करते बाबा, आंग पे कूदा तो क्या करते? हाँ, नीचे से डालेगा ऊपर निकालेगा, उसका कुछ खरा नहीं रहता. अपन नहीं लेते बा हेला फेला.
घेऊन घ्या ना बा, हा? स्वस्तात मस्त देतो ना बा. हा देतो ना, घेऊन टाका ना. असं मला अर्जंट काम आहे बापा. हा साडभाऊ एक तर दवाखान्यात बिमार आहे. हो भरती आहे तो, त्याला अर्जंट पैसे द्यायला लागतात मला. का हो राजा करा हो राजा, दवाखान्याचं काम आहे राजा, सटकणी कसं घेऊन टाका बा.
क्या क्या भाव क्या लगा हाँ? हेले का और म्हैस का?
पहले देखने तो चलो, देखने के बाद ठहराएंगे वो भाव क्या है तो. अभी क्या इधर से ही क्या देख, देखा नहीं कुछ नहीं है और भाव कर रहे बा.
नहीं ना बा, उधर वो बाजार में लाओ ना, बाजार में ले देता मैं, उधर नहीं आता बा तुम्हारे घर को. हाँ इधर लाओ बा, इधर ले लूंगा मैं.
काय नान उठला हा, याला काय नांदा लावून लागून राहिला आले खाली. हा पहिलेच का माही फसेला आता पुरी गुंडी याच्या मस्ती कसं तरी मारणार आहे मला ते. लोन शेठ से लोन टाइम पास मत करो ना. अच्छे है ना वो, अपने पास ढोर बहुत अच्छी है, खानदानी ढोर है अपने पास. चलो मैं दिखा देता हूँ तुमको, चलो.
बुरे नहीं बा, सब घर अच्छे रहते हैं, बुरे कौन सा रहता हाँ? क्या बा बाजार में लाने को क्या है तुमको? लाओ ना बाजार, आज बाजार है ना अपना.
कसं आहे बेपारी, बाजारात आणलं की नाही पचका होते. हा तुमच्या ज्या मग घेतल्या नाही जाणार म्हशी एक तर टापची आहे बिलकुल. हो कसं बाजारात आलं की सतरा साठ गिरेक लागतात, कसं तुमचा नाही फायदा होणार ना. कसं मला कसं इक नाही झटकुनी कसं साडबाल पैसा देणार म्हणून म्हटलं म्या तुम्हाला, पण तुम्ही असे आहे ते अडू अडून पाहून राहिले बा.
चला बा चला, येतो मी बा तुमच्यासोबत. कुकड्या ठेर कुकड्या गाडी. हा?
बाप्पा या बाजाराच्या बाहेरच ठेवले आपण गाडी चला तुटलो हा असं बाजारात आणलं असतं मी आपण गिरे तुम्हाला माहित नाही कसं असते तर
चलो दिखा दो बा कौन सा भैंस है कौन सा बैल है तुम्हारा तो ले लेता मैं क्या है तो हाँ हाँ, वो हेले फेले का नहीं जमेगा अपन हेले नहीं लेते हो उसको अपने को चलता नहीं वो हेला हमारे इसमें उसको मान्यता नहीं है हम हम नहीं लेते हो म्हैस ले लेगा मैं म्हैस ले लेगा
ते हेलो का मा गळ्यात बांधू ती घेऊन टाका ना सणात घर हा ना हा? कापून टाका ना लेखाले
चलो चलो देखता मैं क्या है तो हाँ, उधर जाके देखेंगे क्या है तो
चलो फिर शेठ चलो
का शिवला का रे हेलो गोगडे गेला शिवला का रे तुनच काही कान नाही केलं बा रे हा, एक तर तूच ठण केलं होती बा आणि आपल्याला हेला घेणं होता नक्की तुला सारखं गेलं वाटते का मग शिवला हो तुझ्याच गेम दिसते मला
ओ बापा चांबड्याची जीप दिला तर कुकडी वाचरून राहिला का मी काल बरोबर बापा हेलन फेलं मा कानाला कान खडी बापा मला काय घेणं देणं नाही बापा जय रामकृष्ण हरी आपण अशा फंद्यात नसतो पडत बाबा जनवारन फनवारन हेलेन मेलेन बकऱ्यान बोकडी हे आपल्याला जमतच नाही अजिबात हो हो, आपण नाही पडत त्या फंद्यात
सांग ना मी दोस्त आहे ना तुझ्या मला माहीत आहे ना त्या रगरक्षे वापरी मी हा तू कसा असतं तू कशी ठणकेल होती तुला काही ना काही बोट फिरवलं पण हो त्याशिवाय मेळच नाही ना गावात खरं सांग ना मला शिवलाल काय मापासून काय लपवतो तू एका ताटात खातो का हा? एक क्वार्टर दोघं नाही पितो रे आपण
अरे बाबा काय सांगू तुले आपल्याला काहीच घेणं देणं नाही बा तू मला घर धाव धाव तूच तेच विचारून राहिला बा अरे नाही बा मी ते ते काम नाही करेल आणि आपण हे असे थर्ड क्लास कामं नाही करत असं रेप्युटेटेड कामं करतो आपण हा हे काय म्हैसन हेलन काय नाही हे काय न्याच्या गोष्टी आहेत का हे हा नेले बी तर बाजारात किती येते दोन हजार अडीच हजार तीन हजार याच्यावर कोण देणार नाही
मला काही चिवत्यात काढू नको तू अरे तुझ्यासोबत राहतो ना गड्या मी एका डब्यात दोन जण धुतो ना आपण आणि तुला का मला सांगून राहिला हा मी नाही केलं म्हणून हा? तुझ्याशिवाय गावात कोणीच नाही दुसरा हा तो जर हेला जर सुटून गेला असता की नाही मतलब दिसला असता पण काही ना काही चाबी फिरवायला तू शिवला खरं बोल हो
खोटंच वाटते बा मी काल काय करू बा काय घेणं देणं आहे मला हेल्याचं आणि फेल्याचं हा मा काय सुखदुःख झालं हा मा कोणत्या पोटावर पाय दिला हेला आणला तर काय घडं माणूस आज गड्या तू बरं झालं ना गावाच्या सोयीचं झालं ना हकात झालं ना हेला आणला तर कुठे जायचं काम नाही म्हैस घेऊन
काही मला चिवत्यात काढू नको मला माहीत आहे सारी शाळा
तुझी शाळा तुझ्याच राहू दे हा आता डोकं खाऊ नको भनभन लावू नको मामा हो पहिलेच तर सतरा साठ मामा काम असतात त्याच्या त्याच्यात तू ना असं काही उकरून काढले मा डोकं दुखते पण हा एक तर मला दुसरे कामं करणं सुचत नाहीत, मग असं काही कोणा टेम्पो टाकलं म्हणतात की अरे हा रामकोर अटी बडा काय मारून आला शिवल्या वानादा सारा चबऱ्या वानादा हा मोकाड्या सांड तुम्ही काही बोलू नका हा मी बोलतो त्याबरोबर शिवलाल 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 काय हो सरपंच काय म्हणता बापा फोसपाटाच घेऊन आला लेंडा काय भेटला का हेला कुकडे घेता दिसला का तेच तर विचारायला आलो ना तुले हेला कुकडे आहे म्हणून हा तुला दिसला गिसला का बा नाही बा आपल्याला काचा हेला आणि फेला दिसणं बा हा, आपल्याला नाही दिसला हेला कशी ना कुकडे पाना गावात कशी नाही का डबरा फबरात बसेल हेले जात असते कुठे लोडते हा आपल्याला नाही दिसला बा बोला ना, सांग ना हरामखोरा, बरं बोला सांग ना. गु खातं की अन्न खातं? हं? आमचा हेला कोणी नेला रे सोडून? हं? हरामखोरा हो, चोट्ट्या वानाच्या. तुझेच नाव माहित आहे आम्हाला, तुनच नेला हरामखोरा तुटीचा. हा, ते चप्पलचे ठसे होते ना, आम्ही पाहिलं ना, ते जाण तुझी सात नंबर चप्पल. हम्म तुया तुझी चप्पल पाहिली आम्ही तडीसा, तेच होती ना. हा नक्की बुडेबा तुम्हाला हेल्याचं पिसं झोमला, आता येडे झाले तुम्ही. हा, मला काय घेणे ना हेल्याचं, मी राजा कशात नाही काही नाही, मा नाव घेऊन राहिले तुम्ही. हं? बा काही पण कोणाचं नाव घालू शकता बा तुम्ही. हो, चांगल्या माणसाला वाईट बनवता राजा तुम्ही. तुमच्याकडून शिका ह्या गोटी. हे तुझ्याशिवाय दुसरा कोणीच नाही गावात बोटो फिरणार ना, तूच असतो भामट्या थुत्राचा. तुले पैसे कमी पडतात, याचे पैसे त्याचे पैसे, ढमकचे पैसे टमकचे पैसे, ह तुले खर्चाला कमी पडते ना. हम्म कैदी खाणीचा ना तू पुरा, काम नाही धंदा नाही काही नाही. जर सकाळी म्हटलं की असं हे कडं तोंड करतं, हम्म ताच आग मारतं का रे? हा बा, तुमचा वय पाहून मी काही बोलून नाही राहिलो हा. खरं सांगून राहिलो, आत्ता जर मानाव घेतलं की नाही फायदा तुम्ही. हा, एका बुक्क्यात ज्यूस घेईन तुमचा. हा, मी लय खतरनाक आहे, तुम्हाला माहिती आहे मग कसं आहे आपलं तर फायटिंगला आपण मागे पुढे नाही करत. हा, हे हाणतो की नाही मजबूत मग. हा, कोणीच नसतो पाहत मग, लहान आहे की मोठा आहे तर विचारच नसतो करत आपण. आपलं नाव नाव घेऊ. हा, तसं न राहणार माणूस हा शिवला तो रे. घेतो रे तू ये ना. तू काय करतो काय करतो रे भामट्यात उतरायच्या? करून दाखव ना तू, करून दाखव. ये ये, किती दाटेला आहे तुझ्या आत्ता मर्दानगी, दाखव ना मग आमच्यासोबत. हा दाखव दाखव, ये ये रे भामटे. कानफडीत मारतो गड्या मी आता. हो, याचा कानसहीच शकतो आता चांगली. हा, या हराम करायला तसं काही लक्ष देणार नाही. तू राहू दे, मी जाणतो याच्या कानाखाली. हा, याच्या कानाखाली धुपूट काढलं की ना बरोबर समजते याले. राहू दे, तू राहू दे. हा, तुझ्या बच्चा रोग नाही तो, मी पाहतो याले. बुड्यान मारलं का मला? थांब रे बुड्या, तुझ्या तुला लुसतो चांगला आता. दाखव ना त्या किती दम आहे तर. हे बुड्डा झाला हा तरी मांडी ठोकून आहे. हा, तू काय समजून राहिला रे? हवळ्यात मारली का रे? हवळ्यात मारली. थांबतो थांबतो आता. लवकर लवकर सांग, लवकर सांग, आमचा हेला कुकडे नेला. अरे बा, मला काही माहित नाही ना, तुमचा हेला कुकडे गेली, म्हैस गेली कुकडे गेली तर मानाव का घेऊन राहिले हो? सरपंच वाचवा हो राजा, हे पुढे इना घरात मारून आलो मला. कारण मारून राहिलो का रे? आमचा का अंग बिरला का तुला मारायला? पिसाट लोक आहे मी. तूच असणार रे, जटी जटी बोटं घालत राहतो ना तू इटील वानाचे. हो बुड्डवा, हो बुड्डवा, मला काय घेणं देणं नाही राजूभाऊ.
सोडा सोडा बुडे बा, रिकामे काम नाव करू, सोडा लवकर.
अरे नाही रे, आज तर याची पुरीच पाय तुम्ही. हा, याची पुरी थंडीगारच करून टाकतो आज.
सोडा, रिकामे नाव काम करू. हा सोडा, आले बोलून आलो रिकामे काम. पोलीस स्टेशनला रिपोर्ट देऊ आपण, पोलीसवाले पाहिजे ना तो पाहिजे. हा रिकामे काम ना करू, आपल्या हाताने काय मारू राहिले कोणाला?
नाही करत पोलीस पण पोलीस. हा, मलाच पाहू दे यायला, दणका देऊ दे याले. हो, आता चाललो आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला. तसं व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट्स करा बरं. नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. हां.